अजित पवार हे केवळ सत्ताधारी नेते नव्हते, तर कामगार, श्रमिक, कष्टकरी व सामान्य जनतेच्या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहणारे नेतृत्व होते. वैचारिक मतभेद असूनही लोकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर चर्चा करण्याची त्यांची तयारी आणि निर्णय घेण्याची क्षमता ही लोकशाहीची खरी ताकद होती. विधानसभेत आम्ही अनेक वेळा कामगार, बीडी कामगार, बेघर नागरिक, झोपडपट्टीवासीय व वंचित घटकांचे प्रश्न मांडले. त्या प्रश्नांवर अजित पवार यांनी केवळ ऐकूनच घेतले नाही, तर अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी सकारात्मक हस्तक्षेप केला. विरोधकांचा आवाज सन्मानाने ऐकण्याची परंपरा त्यांनी जपली. राजकारण म्हणजे संघर्ष असतो, पण तो जनतेच्या हितासाठी असावा ही भूमिका अजित पवार यांनी कृतीतून दाखवली. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचे योगदान कायम स्मरणात राहील. त्यांना भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नामदार अजित पवार विमान क्रॅश झाल्यामुळं त्यांचा मृत्यू ओढवला. ही अत्यंत वेदनादायी आणि मनाच्या अंतःकरणाला ठेच पोचणारी घटना आहे. पवारबरोबर जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून माझे त्यांच्याशी संबंध होते आणि अनेक प्रश्नावर त्यांच्याशी माझी चर्चा झाली. गोदूताई परुळेकरचा प्रश्न असो, रेनगरचा प्रश्न असो, विडी कामगाराचा प्रश्न असो, रेशनचा प्रश्न असो, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असो, कामगाराच्या कायद्यासंबंधी ही अनेक वेळा त्यांच्याकडे मी शिष्टमंडळ नेलं, त्यांच्याशी चर्चा झाली. काही वेळेला निर्णय मिळाले, काही वेळेला निर्णय मिळालेला नाही, परंतु त्यांनी चर्चा घडवली. या राज्याचा मुत्सद्दी माणूस, नेतृत्व पूर्णपणे मुख्यमंत्र्याकडे वाटचाल करणारी व्यक्ती अशी आपल्यातनं अपघातामधून निघून जाणं ही वेदनादायी गोष्ट आहे. कम्युनिस्ट पक्ष आणि कष्टकऱ्याच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांनी या दुःखामधून सावरावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.